स्वर्गीय मातादीनजी बनवारीलालजी शर्मा यांच्या स्मरणार्थ राजस्थान युवक मित्र मंडळ नवापूर यांच्यातर्फे श्रीरामनवमीच्या शुभमुहूर्तावर मोफत पाणीपोईच्या ज्येष्ठ नागरिक तुलसीराम शर्मा यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी माजी नगरसेविका मंगला सैन, विजय सैन, रोडमल शर्मा, टेकचंद शर्मा, शंकर दर्जी, महेंद्र शर्मा, मुन्ना सैन, दुर्वेश अग्रवाल, जयंतीभाई अग्रवाल, उमेश अग्रवाल, मनोज शर्मा, नरेश शर्मा, गोपी सैन, जगदीश सैन, विकी सैन, हवन शर्मा, विजय सैन, धर्मेश अग्रवाल, नीतू शर्मा, मामराज शर्मा, बाबू सैन, अल्पेश सैन, फकीर अग्रवाल, मनोज प्रजापत, संजय पाटील आदी उपस्थित होते. राजस्थान युवक मित्र मंडळ मोफत पाणीपोईचे नियोजन 20 वर्षापासून करत आहे. शहरातील लिंबडावाडी भागात या मोफत पाणीपोईचे आयोजन करीत असतात. लिंबडावाडी हा भाग नेहमी गजबजलेला भाग असून या भागात गुजरात राज्यातील नागरिक रिक्षाने नवापूर परिसरात येत असतात. नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्रामस्थ बाजार करण्यासाठी नेहमी येत असतात. त्यांना थंडगार पाणी मिळावे यासाठी राजस्थान मित्र मंडळाचे विजय सैन, अमित अग्रवाल, सुरेश अग्रवाल, गोलू अग्रवाल हे मोफत पानपोईचे सेवा देत असतात. या स्तुत्य आयोजनाबद्दल परिसरातून कौतुक करण्यात येत आहे. प्रेमेंद्र पाटील, Navapur live news, Navapur.
Rajasthan मित्र मंडल 20 साल से पानी पोई का कार्यक्रम चालू कर रखा है, पर आज श्री माता दीन जी शर्मा इनकी स्मृति में आज पानी पोई का अपन ने उद्घाटन करा है, जो अब ये भी चालू ही रहेगा। और ये पानी पोई उद्घाटन इनने जो करा है, इसका श्रेय सभी परिवार वालों को जाता है और बहुत अच्छा उपक्रम है। जल ही सेवा है, जल जैसा कोई उपाय नहीं है। अगर जल मिलता है ठंडा, उससे ज़्यादा कोई चीज़ का आनंद ही नहीं है जीवन में। जय श्री राम।